आज आपण आलेलो आहोत पुरंदर तालुक्यामध्ये. पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघ आहे हा आणि या पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील जेजुरी येथे आपण आलेलो आहोत. जेजुरीचा आठवडे बाजार आहे आणि या आठवडे बाजारात आलेले शेतकऱ्यांची आणि व्यापाऱ्यांची अ, प्रतिक्रिया आज आपण जाणून घेणार आहोत. विधानसभेमध्ये कोणाला ते प्राधान्य देत आहेत किंवा त्यांच्या समस्या काय सांगतायत हे देखील आपण आज जाणून घेणार आहोत. चला तर आपण माझ्याबरोबर राहा. हो नमस्ते, काय सांगाल ना, गाव कुठलं तुमचं?
नमस्कार, दालेवाडी.
धालेवाडी. अ, काय सांगाल, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातून कोणाची हवा आहे?
आत्ता सध्या तरी दोनशे दोन पुरंदर, त्यामध्ये सध्या तरी आपले विजयबापू शिवतारे यांचा जोरदार प्रचार चालू आहे.
हां हां हां
ते सर्वसामान्यांच्या घरात मांडीला मांडी लावून बसणारे नेते आहेत आणि सर्वसामान्यांचे नेते आहेत ते.
हं. हं.
आत्ता जरी पुरंदरमध्ये तिहेरी लढत असली तरी आत्ता जे सक्षम आमदार आहेत ते थोडेसे कुठेतरी जरा प्रचाराला किंवा कामाला थोडेसे कमी पडल्यामुळे आणि सध्या तरी शिवतारे बापूंचं वाईज जरा थोडंसं हे आहे, वर्चस्व आहे या पुरंदर तालुक्यामध्ये आणि गावागावात मांडीला मांडी लावून बसणारे नेते आहेत, त्यामुळे सध्या तरी त्यांची चर्चा आहे.
हं. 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 काय ब आत्ताचे आमदार कुठं कमी पडलेत?
आत्ताचे आमदार म्हणजे काय होतंय, सर्वसामान्यांच्या घरापर्यंत पोहोचत नाहीत.
हं.
उगाच आता समजा सासवड, फक्त सासवड म्हणजे सासवडच नाही, सासवडची नगरपालिका असेल, हे असेल, पण ते अख्खं तालुक्यामध्ये हे फिरले पाहिजे.
हं. हं.
नुसतं फक्त सासवड म्हणजे सासवडच नाही ना, आत्ता प्रत्येक म्हणजे पूर्ण तालुक्यातून तुम्हाला मतदान पडते, तुम्ही पूर्ण तालुक्यात फिरला पाहिजे.
हां. पुरंदर तालुक्यामध्ये आता कुठली कुठली कामं व्हायला पाहिजे होती, कुठली कुठली कामं पेंडिंग पडलेली आहेत?
आत्ता सध्या तरी पुरंदरमध्ये ना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंजवणीचं पाणी, विमानतळ, परत जे काय प्रकल्प इथून गुजरातला जातात ते नाहीत गेले पाहिजेत.
हं. हं.
आपल्या इथलं जे स्थानिक लोक आहेत त्यांना कमीत कमी इथं रोजगार भेटले पाहिजेत.
हं. हं.
अजून आपल्या जेजुरी एम I D सीमध्ये अजून कशा कंपनी येतील, आपल्या इथल्यांना कसे हे वाढतील, उद्योगधंदे वाढतील, याच्यावर जास्त भर दिला पाहिजे.
हं. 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 उद्योगधंदे गुजराला गुजरातमध्ये जाण्याचं कारण बऱ्याच वेळा युती अं, महायुती सरकार सांगितलं जातं. विजय बापू महायुतीकडूनच आहेत, मग याच्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, जरी महायुतीमध्ये असले तरी आता त्यांचं त्यांना असं म्हणजे ते हे नव्हते ना, आत्ताच्या प- परिस्थितीमध्ये ते आमदार नव्हते.
हां
आता जनतेतून आमदार झाले तर त्यांना हक्काने बोलता येईल, तर ते हे जे तिकडे धंदे जाणार आहेत त्याच्यावर ते स्टॉप करतील असं मला तरी निश्चित वाटतंय.
हां हक्क हां बाहेर जाणारे जे व्यवसाय आहेत किंवा बाबा काय उद्योगधंदे आहेत, ते बाहेर जाणारे उद्योगधंदे विजय बापू शिवतारे थांबवतील असा विश्वास व्यक्त केला त्यांनी. ओ बाई, गाव कुठलं तुमचं? सुपा. सुपा म्हणजे बारामती का?
बारामती बारामती.
बारामती. काय आहे बारामतीत हवा कोणाची आहे सुप्यात?
दादाचीच हवा आहे
दादाचीच हवा आहे. दादांनी विकास केलाय का सुप्यामध्ये?
पूर्णपणे.
बारामती तालुक्यातील अं, हे होते आणि बारामतीत दादाचीच हवा आहे असं त्यांचं म्हणणं आहे. काय भावना, कुठलं?
पोयठे पोयठे मोरगाव.
मोरगाव. का तुम्ही मोरगावमध्ये काय त्यांच्याबरोबर आलाय का?
नाही नाही, मी आलो सहज बाजारला.
होय. काय मोरगाव काय म्हणते?
मोरगाव बरोबर म्हणते.
बरं म्हणते दादा का योगेंद्र?
दादा.
दादा का बरं? दा- इथलीच आहे.
मी चाललीच आहे.
काय मग जेजुरीमध्ये अं, निवडणुकीची हवा आहे का?
हा, आहे की.
आहे का? कोणाची हवा आहे जास्त?
सगळ्यांचीच आहे सगळी.
सगळ्यांचे म्हणजे कोण कोण आहे उमेदवार आहेत का माहिती तुम्हाला? कोण कोण आहेत ते नाही माहीत?
नाही माहिती.
उमेदवार माहीत नाही होय. विजय शिवतारे, संजय जगताप, झेंडे हे माहिती आहेत.
हा, ते आहे, ते आहे.
कोण यातलं का चांगला नेता आहे?
काय तसं नाही सांगता येत.
तसं नाही सांगता येत. मग कसं काय आपण मतदान करणार?
करू मतदान.
मतदान करणार. कोणताच नेता कसाही सांगता येत नाही म्हणतात. हो ताई, कुठलं गाव?
इथला जेजुरी.
इथलंच. मग जेजुरीत काय अं, मिरचीला चांगला बाजार आहे काय?
हा, मिरचीला बाजार आहे की वीसला पाव.
मिरचीला बाजार कशी आहे? वीसला पाव, चांगला बाजार आहे. तर मला एक सांगा, जेजुरीमध्ये निवडणुकीचं कोणाची हवा आहे?
हा ना, सध्या जोरात अं, शिवतारे ना जगताप.
जगताप
हा, स्पर्धा ज- जास्त जोरात त्यांची आहे.
त्यांचीच आहे.
हा.
तर काय ह्या दोघांपैकी कोणाचं पारडं जड आहे, काय सांगता येईल?
ना आता बघा, आता लाडक्या बहिणीमुळे एखाद्याच टायमाला शिवतारे येतील.
शिवतारे.
हा.
तुम्हाला मिळाले का लाडक्या बहिणीचे पैसे?
हम्म, नाही नाही, माझे मिस्टर सर्व्हिसला असल्यामुळे मला नाही मिळालं.
तुम्हाला नाही मिळाले.
नाही.
बर बर बर. बाबा, कुठलं गाव तुमचं?
साकुर्ड.
थांबा, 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 थांबा. कुठून घ्यायचं काय?
जेजुरी पुरंदर पुरंद पुरंदर.
पुरंदरमध्ये जेजुरी जवळच. काय तुमच्या गावामध्ये कोणाची हवा चालली आहे? काय सध्या राजकीय वातावरण आहे?
सगळ्याची हवा ह्या पक्षातनं त्या पक्षात उडी आणतात, मग मतदारांनी काय करायचं?
काय का हा
हा, मतदारांनी काय करायचं?
कुणी कुणी आणल्या उड्या?
हा, हे हल्ले की वरपर्यंत खालपर्यंत पार.
होय.
हा,
विकास झाला का तुमच्या गावाचा पाठीमागच्या पाच वर्षात?
काय विकास होतोय? हे असंच चालायचं, हा आला त्यो गेला. हा, आणि मतदारांनी नुसतं त्यांच्या मागं मोकळं मतदान करायचं.
कुठेतरी बदललं पाहिजे नाही?
काय बदलतंय? कोणी आला तरी सारखाच.
होय.
हा,
बर बर. कुणाला मतदान करावं असं तुम्हाला वाटतं किंवा काय?
आता आम्ही आमच्या मताने मतदान करणार, मग तिथे गेल्यावर शिक्का आणणार, बाकीचं नाही आम्ही विचार करीत.
हां. हो आजी, गाव कुठलं तुमचं?
माझं हे जेजुरी.
हां, जेजुरी. काय ब- निवडणूक चालू आहे, कोण आलता का नेता तुमच्याकडे मत द्या म्हणायला?
आमच्याकडे नाही अजून कोणाला.
नाही कोण आलं?
काल मिरवणूक निघाली त्यांची.
हां, कोणाची कोणाची होती मिरवणूक?
संजय जगताप.
काय अं, कोणाचं पारडं जड आहे, काय सांगाल?
काय आपल्याला माहित नाही, आपण घरात आहे.
नाही माहीत. आपण घरात आहे.
आपण घरात आहे, आपण काही सांगू शकत नाही.
हां, बरं बरं, चालेल चालेल, चला पुढे जाऊया. या.
साकुर्डे
साकुर्डे सगळे दिसतात, काय बनगडे?
का बरं?
काय नाही, आता मला भेटलेला माणूस पण साकुर्ड्याचाच होता. मला एक सांगा, साकुर्ड्यामध्ये सध्या निवडणूक अं, चालू आहे, पुरंदर तालुक्याचा आमदार ठरवायचा आहे. कोण कोण आले तुमच्याकडे सांगायला?
मग सगळे येतात, तिन्ही उमेदवार येतात.
होय, तिन्ही उमेदवार आहेत. कुठला उमेदवार बरा वाटतो जरा?
आता काय उद्याचं काय कसं काय सांग,
होय, पाठीमागच्या आमदारांनी कामं केली का?
त्याची त्याला माहिती, आपल्याला काय माहिती.
काय पण तुमच्या गावचा विकास झाला पाहिजे ना.
झाला की.
झालाय का?
तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव कोथळे.
कोथळे. बरं, कोथळे. तर मग तुमच्या गावचा विकास झाला का पाठीमागच्या?
चांगलं झालं आमच्या गावात विकास.
काय काय झाले, काय सांगता येईल?
आमच्या गावात रस्ते झाले आणि ग्राम सचिवालय झालं.
हां हां
संजय जगताप आमदारांच्या यातून पाणी, पाण्याचा फिल्टर पाच रुपयात वीस लिटर पाणी मिळतंय.
बर.
आणि कुठं नाही असा शिवाजी पुतळा झाला, चौक झाला, सगळं संजय जगतापच्या आमदारात फंडातून त्यांनी स्वतःच्या पैशातून केलंय.
पोरांना रोजगार निर्माण झाला का?
पोरांचा रोजगार आहे की त्यांचे किती शाळा कॉलेज आहेत की आहेत.
होय.
हो,
बरं, मग तू कोण निवडून येईल काय वाटतं तुम्हाला?
आम्हाला तर संजय जगताप निवडून येतो.
संजय जगताप निवडून येतील का?
हो,
अजून काय काय सांगाल? संजय जगतापनी बऱ्याच वेळा असं म्हणतात संजय जगताप फोन उचलत नाहीत, लोकांशी भेटत नाहीत, कसं काय मग?
आता एखाद्याला सांग, ज्यांचे काहींचे उचलले बी नसतात त्यांना काय अख्खा तालुका सांभाळायचा आहे?
हां,
एकाच माणसाचं पाहिजे का? पूर्ण तालुका समजायचा आहे. दुसऱ्या वेळात असते काही, कधी उचललं असेल कधी नसेल बी.
शिवतारे बाप्पू म्हणले होते मी पाणी आणतो म्हणताय, संजय जगतापांनी आणलं नाही. शिवतारे बाप्पूंच्या बद्दल काय सांगाल?
शिवतारे बापू पाणी आणतो म्हणून दहा वर्ष होतेच की, त्यांच्याकडे खातं होतं, मंत्री होतं ते, तरी त्यांनी कुठं पाणी आणलं?
हां, नाही आणलं. मग ह्या वर्षी तुमचं ठरलंय काय?
आमचं संजय जगताप ठरलंय.
यावर्षी आमदार संजय जगताप यांनाच निवडून द्यायचं ठरलंय म्हणतात. आणखीही काही लोक आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत.
धालेवाडी.
दालेवाडी सध्या निवडणूक चालू आहे, निवडणुकीचा प्रचार जोरात चालू आहे. तुमच्यापर्यंत कोण आलं का?
हो, आलेत ना, येतात ना, सर्व पक्षी येतात.
कोण आलं? सर्व पक्षीय, पण कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे तुम्हाला?
हो, संभाजी झेंडे, अजून संजयजी जगताप, अजून विजय बापू शिवतारे.
कोण कोण आहे काय सांगाल? हां, अजून काय कुणाची हवा जास्त?
नाही, तसं काही नाही, तिन्ही पक्षी एकसारखे चाललेले.
त्यांनी पक्ष एकसारखे झाले, पण कोण निवडून येईल काय अंदाज असं? किंवा गेल्या वेळेस संजय जगतापांनी कामं केलेत का?
हो, केलेत ना.
केले. आता आपण दोन आमदार बघितले, माझी दोन आमदार आहेत, संजय जगताप पण आहेत, विजय शिवतारे पण आहेत.
हम्म. हम्म.
दोघांच्या कामामध्ये काय फरक आहे का?
नाही, तफावत तशी एवढी तेवढी होऊ शकते, पण तसं काही वाटत नाही म्हणजे.
हां, दोघांनी कामं केली, किती केली काय?
हो, केलेली आहेत कामं.
सगळ्यात जास्त कामं कोणाच्या काळात झाले, संजय जगताप का विजय शिवतारे?
तसं असं काही सांगू शकत नाही आहे.
पण आता नवीन एक उमेदवार आहे आपल्या पुढं, झेंडे साहेब, संभाजी झेंडे आहेत, नवीनच आहेत, याच्यापूर्वी ते निवडणुकीत नव्हते, एक माजी सनदी अधिकारी आहेत, कलेक्टर होते. कसा वाटतो हा उमेदवार?
हो, ते आता त्यांना एक संधी मिळालेली आहे, ते संधीचं सोनं करतीलच.
हां, पण तुमची काय पसंती आहे, कुणाला पसंती असेल?
नाही, तसं लगेच काही सांगू शकत नाही ना, असं नाही सांगू.
नाही सांगू शकत.
नमस्ते.
काय चाललंय, काय सांगाल?
आमचाच फोटो काढा.
काय सांगाल मला सांगा. पुरंदरमध्ये जोरदार प्रचार चालू आहे, तिघांची तिहेरी लढ लढत आहे, ही लढत कशी चालली काय सांगाल?
काय तसं तसं नाही काय सांगता येणार सगळं काय आपल्याला.
पण पण हवा कोणाची कळत असेल की
नाही ना, काय आपण त्या क्षेत्रातच नाही ना.
क्षेत्रातच नाही.
हा,
आपण आपण जर तिकडे नाही बघितलं तर आपला विकास खुंटेल ना. चांगला आमदार नाही निवडून दिला तर आपण काय करणार?
काय होतं, कोणतरी आले होतं का विकास करेलच की एक जण आले होते तिघातला.
तिघातला एक जणाचा विकास करेल.
हो.
बघा आता परत तिघातला कोणी आला तरी चालतोय.
कारण मित्रांनो निवांत उभं राहिलंय. कुठलं गाव?
जेजुरी.
जेजुरी. काय जेजुरीमध्ये इलेक्शनचं काय हवं आहे?
संजय जगताप.
संजय जगताप का बरं? संजय जगतापच का?
ते चांगले, दुसरं कोण भेटतच नाही ना वेळेला. कोण आहे नुसतं?
आता बऱ्याच वेळा संजय जगतापांवर आरोप होतो की ते फोनच उचलत नाही, लोकांना भेटत नाही.
कोण म्हणतं असं?
बरेच लोक म्हणतात, विरोधक तर आरोप काय विरोधक आहेत.
ते विरोधक आहेत ना, त्यांना काही दुसरे धंदेच नाही ना, तेवढे धंदे.
पण
आम्हाला माहिती आहे ना आमच्या वेळेला कोण उभं राहत.
काय उदाहरण द्याल?
आम्ही शिवतारे बापूंसाठी पण काम केलं, पण शिवतारे बापू काय कामाचा माणूस नाही, नाही कामाचा.
नाही.
मी त्यांच्या उलट पक्षाचं माझ्याकडं जेजुरी शहर अध्यक्ष पद होतं.
हां,
कामाचे नाही, फक्त कामापुरते येतात, काम झालं की निघून जातात.
तर संजय जगतापांनी पाठीमागच्या पाच वर्षामध्ये जेजुरीमध्ये विकास कामं केली का?
केले ना,
काय सांगता येतील कुठले कुठले?
रोड झाले, रोड चांगले मोठे झाले, लाईटीची सुविधा झाल्या, हे इथं पाणी साठायचं ते सगळे रोड सिमेंटचे रोड झाले.
हां हां
आता फक्त बाजार पटांगण झाले, ते पलीकडे मंडई केली, म्हणजे आमचा प्रश्न मिटलेलाच बा आहे.
मंडई गेली. हां,
आता बाकीचं पण ते गावच्या राजकारणामुळे थोडंसं थांबले.
पाठीमागच्या पंचवार्षिकला जेजुरी नगर परिषद संजय जगताप यांच्याकडेच होती, त्याचाही काय फायदा झाला का?
तर पाठीमागचं झालं, आता एवढं नाही माहिती, पण यंदा तर झालेलं आहे, चांगले कामं झालेली आहेत.
हां
नाट्यगृह झाले, आता बस स्टँडचं काम चालू आहे, रोड चांगले झालेत, म्हणजे बऱ्यापैकी आहे.
हां
म्हणजे दुसऱ्यांपेक्षा तर बरं आहे आपलं.
कट करा. ते बरं झालं तुम्ही म्हणला नाही ना.
काय?
आले का लाडक्या बहिणीचे पैसे आलेत का?
माझ्या आधार कार्डा वय जास्त आहे.
वय जास्त आहे.
माझं आधार कार्ड झालं नाही आणि डोलाचं करायला लावलं तर डोलाचं तीन वेळा दिलेत का सगळं कागदपत्र भरून, पण माझं काय आलंच नाही.
हां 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 मुख्यमंत्री तर म्हणतात आम्ही बाई महिलांना जास्त पैसे देतोय.
कशा देतात महिला डोंबल्याचं? मग का नाही आलं कागदपत्र दिलेले, का नाही आलं मग ते?
नाही आलोय.
डोलाचं नाही आलं आणि कोणचंच नाही आलं.
मग आता ह्या निवडणुकीला कोणाला मत द्यायचं किंवा कुठला उमेदवार चांगला वाटतो?
बघू आता.
होय, कोण कोण उमेदवार आहेत माहिती आहे का तुम्हाला?
आता इथं नाही सांगता येत.
नाही सांगता येत.
मिनिरेची
मग निर्यात तेच आहे की मग तुम्ही निर्याचं काय वेगळे दावा?
आहे का? बरं बघू आता, तुम्ही सांगता ना त्याला.
होय, नाही नाही मी कशाला सांगू. <laughs>
म्हणजे का फोटो काढत?
बाबा तुमचं गाव कुठलं?
आमचं गाव भोसलेवाडी.
भोसलेवाडी. काय भोसलेवाडीची परिस्थिती? रस्ता झाला का तुमचा?
नाही नाही, रस्ता नाही झाला.
मग वाद मिटला नाही अजून?
वाद काय याचा, रस्ताच केला नाही.
अहो भोसलेवाडी म्हणजे तेच गाव की रस्ता चोरीला गेलेलं, तेच गाव ना?
भोसलेवाडी ही
हेच की मग जेजुरी बसली कोथळ्याजवळची.
हा, कोताळ्याजवळची.
तुमच्याच गावचा रस्ता चोरीला गेलता ना?
हा, चोरीला गेला.
झाला का रस्ता मग का नाही अजून?
नाही झाला.
काय आमदारांनी नाही लक्ष घेतलं?
नाही नाही, आमदारांना नाही लक्ष घेतलं.
हा हा नाही घेतलं.
नाही घेतलं लक्ष.
मग काय यंदा कोणाला मतदान द्यायचं मग?
हा हा बघू आता कोणाला आपल्याला परमेश्वर बुद्धी देईल त्याला द्यायचं.
उमेदवार आलते का तुमच्यापर्यंत?
येतात की रोज गाड्या.
मग सांगता का ना त्यांना आम्हाला रस्ता पाहिजे, कामं पाहिजेत?
कोण आता तात्पुरतं तशीच म्हणतात.
हां
कोण करते रस्ता निवडून येतो वरच तसे म्हणतात, परत नाही कोणी बघत नाही आपल्याला.
होय. बरं आता कोथळ्याला पाण्याचं, आपलं भोसलेवाडीला पाण्याची काय परिस्थिती?
पाणी आहे पुरंदरचं.
पुरंदरचं पिण्याच्या पाण्याचं काय सोय?
हा, पिण्याच्या पाण्याची आपलं बोरचं पाणी पितोय.
बोरचं पाणी आता.
हा.
आता पैसे दिले तरच मतदान, नाही तर मतदान नाही.
हो, पैशावर मतदान होय.
मग दिलं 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 म्हणतात तर दिलं, मग कुणाला दिलं?
हां
ज्याला दिलं ते देतात मत.
थांबा ताई, मी तुमच्यापाशीच येतो. ताई, काय सांगाल, आत्ता तीन उमेदवार आहेत आपल्यासमोर, तिहेरी लढत चालली, कुठला उमेदवार चांगला वाटतोय?
कुठला आता काय सांगता येते मला तरी लगेच.
काय लाडक्या बहिणीचे पैसे आले, युती सरकारमधले लोक तर म्हणतात लाडक्या बहिणी आमच्या सगळ्या बरोबर आहेत, तुम्ही कोणाबरोबर आहेत?
आम्ही पण त्यांच्याच बरोबर आहे.
लाडक्या लाडक्या भावांबरोबर?
हो हो.
होय. तर आपल्याकडे लाडक्या भावाचे दोनच उमे दोन उमेदवार आहेत, म्हणजे एक संभाजी झेंडे, विजय शिवतारे. मग आता कोणाला मत द्यायचं?
कुणाला बघू आता द्यायच्या टायमिंगला.
द्यायच्या टाइमला.
हो.
संजय जगताप काम करतात का? आहेत का तुमचे आमदार चांगले?
आहे, सगळे चांगली कामं करते ते.
होय. गाव कुठलं तुमचं?
नावळी.
नावळी. नावळी म्हणजे इथंच जवळच की.
हा, कोर कोरवेळच्या पुढे नावळी.
होय होय. बारामती आणि त्या सीमेवरच आलं जवळजवळ.
हा, सीमेवरच.
तुमच्याकडे रस्ता चांगला आहे, पण पुरंदरमध्ये रस्ते चांगले नाहीत, मग कसं काय?
आमच्या पण घरापर्यंत जायला रस्ता नाही एवढा चांगला.
नाही होय.
नाही, हायवे रोड तसा झालेला आहे, पण घरापासून ते तिथपर्यंत जायला रोड कच्चाच रोड आहे असं.
हां, कच्चाच रोड आहे. किती किलोमीटर?
तरी दोन तीन किलोमीटर असेल.
अजून नाही रस्ता झाला?
नाही झाला.
मग आता आपला रस्ता चांगला झाला पाहिजे, मग आमदार पण चांगला आहे, चांगला पाहिजे.
हो.
कुठल्या आमदाराला मतदान करायचं, कोणाला बनवायचं आमदार?
बघू आता. आता काय लगेच सांगता येतं का?
पुरंदरमधले मतदार अजिबातही बोलत नाहीत किंवा कोणाला मत द्यायचं हे देखील सांगत नाहीत किंवा कोण आमदार करायचं हे देखील बोलत नाहीत. अत्यंत गुप्त मतदान त्यांचं दिसतंय. बाबा, गाव कुठलं तुमचं?
आमचं गाव दालेवाडी.
दालेवाडी. शेतातला कांदा आहे का?
हा, शेतात.
काय यंदा कांद्याला बाजार चांगला आहे म्हणतात, आहे का?
हा, चांगला बाजार.
होय. सरकारने निर्यात का बरं?
पण ती कांदा येईना ना रानात. काही हवामान साथ देत नाही त्याला.
होय.
हम्म, उत्पादन कमी येतंय.
तर सरकारने निर्यात बंदी उठवली त्यामुळे कांद्याचा बाजार वाढला आहे का?
फायदा झाला की वाढला ना, वाढला.
झाला का फायदा झाला का?
हा, आणि सगळे सरकार वाढवतात.
सगळे सरकार वाढवतं.
म्हणजे दरवर्षी असं कांद्याचं उत्पादन जास्त आलं ना तर जी कुठलं बी सरकार असेल तर ती बदलते बाजार, म्हणजे निर्यात पाठवतात.
हां, पाठवते.
आणि लय महाग व्हायला लागलं किंवा लय उत्पन्न झालं तर जातून लय कमी असेल म्हणजे अं, मापात झालं तर मग इकडे ठेवतात, तिकडे बी पाठवतात.
हां हां, बरं. मग कांद्याचं चाळीस वर्ष झालं.
मी कांद्याचा शेतकरी आहे, चाळीस वर्षाचा. हा हा.
अरे वा वा, छान आहे बाबा. पण आता तुम्ही कांदा चांगला उत्पादित करता तसं आपलं सरकार पण चांगलं पाहिजे.
आता सरकार बघा आता कसं आहे, एकट्याच्या मतावर नाही काय ती.
कुणाचं सरकार यावं असं वाटतंय? नाही, पण तुमचं तरी काहीतरी मत असेल ना बाबा, कुणाचं सरकार यावं काय?
नाही, मग आप मला तसलीच आयडियाच येत नाही मतातली.
होय,
हा, आपला निकाल आहे ना की ज्या दिवशी निवडून येईल त्या दिवशी माझं आलं तर आपण काय सांगू शकत नाही.
आलं
काय सांगता ते लोकांचं, कोण कोणाला मत द्या काय कर.
बाबा. जो कांदा उत्पादन घ्यायचं कळतं त्याला, त्याला माणूस कसा आहे ते ओळखता येतं की नाही?
हा. <laughs> नाही नाही, एवढं नाही येत नाही.
होय, बरं बरं. बाबा फार म्हणजे सावध प्रतिक्रिया देत आहेत. अजूनही लोकांशी आपण बोलणार आहोत.
मावशी, निवडणूक लागलेली आहे, तीन तीन उमेदवार, तगडे उमेदवार उभे आहेत. काय तुमच्यापर्यंत कोण उमेदवार आलाय का?
नाही नाही, आम्ही आम्ही इकायच असतो सारखे.
हा, विकायलाच असता सारखं, त्यामुळे उमेदवार तुमच्यापर्यंत आला नाही, मग तुम्हाला काहीच माहीत नाही.
इकायच असतो सारखे ना.
पण गेल्या वेळेस संजय जगताप आमदार होते, काय कामं केली का तुमच्या गावातली? काय नाही का बरं?
काय आता काय
आता त्यांचे कार्यकर्ते तर म्हणतात जोरात कामं झाली.
काम झाले.
कुठली कुठली कामं व्हायला पाहिजे? थांबा थांबा थांबा, कुठली थांबत नाही, तुम्हीच बोला आता. कुठली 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 कामं व्हायला व्हायला पाहिजे होती, काय सांगाल?
एक मिनिट. काय अवघड खेळ केलाय यांनी. तुमच्या पुढे घ्या, मी तुम्हाला सांगते काय सांगायचं ती. या तुमच्या नाही नाही
अहो ते ट्रान्सफर होण्यापेक्षा तुम्ही छान बोलताय.
नाही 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 येत बोलता मला दादा, त्यांच्याकडे मी सांगते आणि हळूच सांगेन.
हळूच नाही, चुकलं चुकलं तर चुकू द्या, चुकलं तर चुकू द्या, समोरच्याला कळू द्या, आपल्या काय भावना आहेत त्या.
नाही नाही. ऐ पारिंग बाय, काय बोला की जरा बोला तुम्ही, मी ते तुमच्या पुढं.
मला सांगा, तुमच्या गावामध्ये काय विकास कामं झाली का पाठीमागच्या पाच वर्षामध्ये?
नाही झाली, बापूंनीच केली कामं सगळी.
बापूंनीच केली.
हा,
मग संजय जगतापांनी कुठली कुठली कामं करावीत असं वाटतं तुम्हाला?
काय आम्हाला पाणी कुठं काय असं बघितलं पाहिजे, रोड काय असं.
पाणी नाही, रोड नाही.
हा,
पुरंदरमध्ये तर म्हणतात खूप रोड झालेत,
कुठं आता झाले बापूंनी करून, म्हणजे हे करून दिले नंतर
करून दिले. पण आता तर आमदार संजय जगताप आहेत, मग रस्ते बापूंनी केले का आमदारांनी केले?
बापूंनी गेलते.
बापूंनी केले.
हा,
आता जर बापू निवडून आले तर काय करतील असं तुम्हाला वाटतं?
काय गुंजवणीचं पाणी आणतील आम्हाला, कुठनं काय ना पाणी सोडतील धरणात आमच्या.
हां, सोडतील धरणात.
हा,
आता पाणी तर चाललंय की पुरंदर उपसाचं येतंय, नाही येत
कुठं येतंय आम्हाला तेव्हा? डालेवाडीला पाणीच नव्हतं गेल्या वर्षी, आम्हाला पाणीच नव्हतं, दुष्काळ होता.
पाणी, दुष्काळ होता.
हो,
मग कसं केलं दुष्काळात पिण्याच्या पाण्याची सोय?
काय केलं पिण्याचं पाणी पंचायत बघती मग.
होय.
हम्म,
मग आता कोणाला आमदार करायचे?
आता बापूंनाच करायचं.
आता बापूंलाच.
हम्म.
सरांच्या गावच्या लोक विधानसभेची निवडणूक चालू आहे, आलते का तुमच्याकडे कोण?
आलते की, तिने पण आलते पक्षाचे.
तिन्ही पण कोण कोण आहेत तिन्ही पक्षाचे?
अं, ते काय अं, ते घड्याळाचे आलते अजितदादांचे आणि शिवसेनेचे आलते
हां, आणि
आणि तिसरं ते पंजाचे आलते.
पंजाचे काय कुठला माणूस जरा बरा वाटतोय आपल्याला?
आता तसं काय सांगायचं,
तसं सांगायचंच नाही. बरं, मग तुमच्या गावात आता इतक्या वर्ष झालं पाण्याची टंचाई आहे, सगळं आहे, गावात विकास कामं झाली का नाही?
विकास काम नाही झाले तसे. मशानभूमी तर बघताय तुम्ही, बघितलीच असाल.
हां हां, स्मशानभूमी नाही, पिण्याच्या पाण्याचं कसं काय?
पिण्याच्या पाण्याचा आताशी आहे चांगली.
बरं, आजूबाजूचे रस्ते तरी झालेत का? आता हायवे तर होतोय, पण बाकीचे रस्ते
आतले रस्ते राहिलेत ना आपले.
राहिलेत. काय कोण करेल असं वाटतं तुम्हाला रस्ते?
आता तसं काय नाही सांगता येत मला.
तसं नाही, तर तुमच्याकडचे तर दुर्गाडे सर आहेत.
आहेत की दुर्गाडे तर करते की.
होय, करतील.
हम्म.
काय सांगाल ताई, गाव कुठलं तुमचं?
जेजुरी बोरवाडी.
जेजुरी बोरवाडी म्हणजे एम I D सीचा एरिया.
हो.
M I D C Pawar साहेबांनी आणली, कोणी आणली हो?
एम I D C Pawar साहेबांनी.
पवार साहेबांनीच आणली.
हम्म.
आता मला सांगा, पुरंदरमध्ये निवडणुकीचं वातावरण आहे, पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघात कोणाची हवा आहे, कसा उमेदवार, तुमच्यापर्यंत कोण उमेदवार आलेत का?
आमच्या इकडे जगताप आहेत उभे आणि झेंडे.
जगताप. जगताप आणि कोण त्याच्यापेक्षा चांगला, त्याच्यामध्ये कोण चांगला मतदार आहे, उ- उमेदवार आहे?
झेंडे.
झेंडे का बरं झेंडेच का?
हम्म. पवार.
झेंडेच का?
अजित पवारांकडनं.
अजित पवारांना, तुम्ही अजित पवारांना म्हणता?
हम्म.
बरं बरं. मग आता मला सांगा, झेंडेंची काय कामं आहेत किंवा झेंडे काय कामं करू शकतील असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी काय आता या गरिबांची सोय लावायला पाहिजे, मार्केटमध्ये बसायची व्यवस्था करायला पाहिजे चांगल्या प्रकारे हो.
जेजुरीमध्ये. बरं बरं. अजून काय कामं करावं असं वाटतं?
अजून तर काही अपेक्षा नाही, सध्या जे चालू आहे ते तुमच्या समोर आहे, रोडचं काम चालूच आहे.
चालूच आहे. तर पाठीमागच्या पाठीमागच्या पाच वर्षामध्ये संजय जगताप आमदार होते, काय त्यांनी कामं केली का तुमच्या गावात?
आणि पाण्याची सोय. नाही, काहीच नाही.
बोरवाडीमध्ये काहीच नाही केले.
नाही,
आता तो हायवे झालाय खाली कोराळ्याला जायला, तिथनं कोळविऱ्यात.
नाही, तो पवारांनीच.
पवारांनीच केला, अजितदादांनीच केला.
हम्म हम्म.
काय सांगाल, सध्या निवडणुकीचं वातावरण आहे पुरंदर तालुक्यामध्ये, तिरंगी लढाई होती, कोण कोण उमेदवार आहेत काय आहेत माहिती आहे का तुम्हाला?
नाही नाही.
उमेदवारच माहीत नाही. अहो, रिसेपेशे म्हणजे सासवडच्या जवळ आलं, मग सासवडच्या जवळ म्हणजे राजकीय वातावरण सगळं कळत असतं.
हो. नाही, याच्यामुळे काय कळत नाही.
व्यवसाय आपला व्यवसाय नाही आपण.
नाही.
पण पुरंदरमध्ये सध्या संजय जगताप, विजय शिवतारे आणि झेंडे यांच्यामध्ये तिरंगी लढत होती. कुठला उमेदवार बरा वाटतो जरा?
आता काय तो तिन्ही पण चांगलेच आहे म्हणले, तसं काय सांगता येतं ना.
नाही सांगता येते. आता रिसेपिसे गाव तुमचं आहे, विकास कामं झालं का तुमच्या गावामध्ये?
हो, झाले की.
पाठीमागच्या पंचवार्षिकमध्ये आमदार संजय जगताप होते, केलीच का विकास कामं?
हो, केले की.
केले. तर या होत्या पुरंदर तालुक्यातील जेजुरी आणि जेजुरी परिसरातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. प्रत्येक नागरिकांना अत्यंत सावध प्रतिक्रिया दिलेली आहे. पुरंदरमध्ये तिरंगी लढत होती आणि तिरंगी लढतीमध्ये ही लढत चुरशीची होईल असं प्रत्येक नागरिकालाच वाटतंय आणि त्यामुळे येथील नागरिकांनी दिलेल्या प्रतिक्रिया ह्या अगदी संयमपूर्ण होत्या. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी राहुल शिंदे, जेजुरी.